या ठिकाणी उसगाव याला वसई तालुक्यामध्ये श्रमजीवी संघटनेचं साने गुरुजी प्रशिक्षण संकुल आहे. श्रमजीवी संघटनेला 42 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 42 वर्षामध्ये न घेतलेला कार्यक्रम श्रमजीवी संघटना आणि विधायक संसदने यावर्षी घेण्याचं ठरवलेलं आहे. आदिवासी साहित्य संस्कृती हे काही नवीन नाही आहे आणि ग्रामीण, विशेषतः ग्रामीण साहित्य हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये खूप पुढे आलेलं साहित्य आहे. परंतु संघटना आणि संघटनेचे कार्यकर्ते त्यापासून काहीसे दूर होते. मुख्य प्रवाहामध्ये श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते आणि श्रमजीवी संघटना ज्या भागामध्ये काम करते, वसई, पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्हा, जो पूर्वीचा ठाणे जिल्हा होता, त्या भागातलं एकूण ग्रामीण तरुण जे आहेत ते आणि ग्रामीण लोक यांच्याशी संबंध साहित्याचा यावा या उद्देशाने, तसंच मुंबईतले जे साहित्यिक आहेत मुख्य प्रवाहातले, त्यांनी ग्रामीण भागामध्ये या पद्धतीच्या आदिवासी भागामध्ये येऊन इथलं साहित्य काय आहे, इथल्या लोकपरंपरा काय आहेत, लोकसाहित्य काय आहे, त्याच्याशी जुळवून घ्यावं, समजून घ्यावं या उद्देशाने श्रमजीवी साहित्य मेळा 3 आणि 4 मे रोजी आयोजित केलेला आहे. 2 दिवसाचा हा मेळा आहे आणि महाराष्ट्रातले प्रथितयश नाटककार प्रेमानंद गजवी हे उद्घाटक म्हणून येत आहेत. संमेलनाध्यक्ष म्हणून प्रसिद्ध कवी अशोक नायगावकर या ठिकाणी येत आहेत. महेश केळुसकर या ठिकाणी येत आहेत. अशोक समेळ नाटककार या ठिकाणी येत आहेत. असे अनेक लोक, शिवाय अनेक कवी या निमित्ताने इथे येतील. लोककला इथली जी आहे, जी वारली गीतं आहेत, त्या वारली गीतं आणि तारपा याचं प्रदर्शन या ठिकाणी होईल आणि 2 दिवस या ठिकाणी अतिशय चांगला असा साहित्याचा उत्सव होईल. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्याचा आनंद आहे आणि ह्या अभिजात दर्जा मिळाल्याच्या आनंदासाठी सुद्धा आपण या वर्षापासून हा साहित्य मेळा सुरू करतो आहोत. विशेष म्हणजे लोकांच्या